पुणे पोलिसांचं राज्य उत्पादन शुल्क विभागाला पत्र आहे. कोझी पब आणि ब्लॅक पबच्या जागेवरती जाऊन पंचनामा करण्यासाठी पोलिसांनी हे पत्र दिलंय. दोन्ही पब राज्य उत्पादन शुल्क विभागानं सील केलेले आहेत. पाहणी करण्यासाठी पुणे पोलीस लवकरच या दोन्ही ठिकाणी जाणार असल्याचं कळतंय. तपासावेळी उत्पादन शुल्क हे दोन्ही पब पोलिसांसाठी खुले करणार आहेत आणि याच पबमध्ये अल्पवयीन आरोपीनं पार्टी केलेली होती. आणि याच विषयी अधिक बोलूया. ज्ञानेश्वर चौतमल आपल्याला अधिक माहिती देत आहेत. ज्ञानेश्वर, जे पब सील करण्यात आले होते ते आता पुन्हा उघडले जाणार आहेत तपासणीसाठी.
अगदी बरोबर आहे गुरुप्रसाद. पुणे पोलिसांनी त्यासाठीचं राज्य उत्पादन शुल्क विभागाला पत्र देखील लिहिलेलं आहे, ज्यामध्ये कोझी पब आणि ब्लॅक पब या जागेवर जाऊन पंचनामा करण्यासाठी आवश्यकता असल्याचं म्हटलं गेलंय. जो अल्पवयीन आरोपी आहे बिल्डर पुत्र कार पोर्शे दुहेरीवाळी प्रकरणातला, त्यानं मित्रांसमवेत कोझी पब आणि ब्लॅक पब मध्ये जाऊन अपघाताच्या अगोदर पार्टी केलेली होती. यावेळी त्याने नेमकं कोणतं मद्य सेवन केलं, ड्रग सेवन केलं होतं का, तिथले सीसीटीव्ही तपासले जातील, तो किती वाजता आला, किती वाजता गेला, नेमकं या सगळ्या दरम्यान अपघाताच्या अगोदर काय काय घडलं, त्याच्यासोबत किती मित्र होते, त्या मित्रांचे जबाब नोंदवण्याच्यासाठी म्हणून देखील मदत होऊ शकते जर सीसीटीव्ही तपासले गेले तर आणि या पबमध्ये जाऊन पाहणी केली तर. आणि यासाठीच गुन्हे शाखेकडे जेव्हा हे प्रकरण वर्ग झालं तेव्हापासून आपण पाहतोय की गती या सगळ्या प्रकरणाला आलेली आहे आणि गुन्हे शाखेच्या माध्यमातूनच सांगण्यावरूनच हे पत्र राज्य उत्पादन शुल्क विभागाला पाठवण्यात आलंय, ज्यामध्ये आता या दोन्ही पबमध्ये पुणे पोलीस शाखेची गुन्हे टीम जी आहे, गुन्हे शाखेची जी टीम आहे पुणे पोलिसांची, ती लवकरच या ठिकाणी जाईल, तिथे पाहणी करेल आणि काय नेमक्या नव्या गोष्टी समोर येतात या पाहणीतून, तपासणीतून ते आपल्याला कळतील.
हम्म. हम्म.
काही नवे धागेदोरे सापडतायत का हेही या निमित्तानं समोर येईल.
बरोबर, काही नवी नवी माहिती यातनं समोर येतं, काही नवे धागेदोरे सापडतात का हे आता बघायचं. धन्यवाद ज्ञानेश्वर, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेतो.